आहे. मित्रांनो, आपलं पण पेंडिंग इन रिव्ह्यू अप्रुव्हल असं काही दाखवत असेल तर आपल्या काही समस्या असतील तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. आपण तुमचं उत्तर देण्याचा प्रयत्न या लाईव्हमध्ये करणार आहोत. आपल्या पण ठिकाणी जर इन रिव्ह्यू, इन प्रोग्रेस आणि इन पेंडिंग टू सबमिटेड असं दाखवत असेल तर तुम्ही आम्हाला कळवू शकता मित्रांनो. तर आपला पण असं pending to information I I बटनमध्ये तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे. तर आय बटनमध्ये तुम्ही बघू शकता, पेंडिंग टू सबमिटेड असेल तर तुमचा फॉर्म हा कोणत्या स्थितीत आहे, कोणतं स्टेटस तुमचा आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, आपल्या ठिकाणी जरी आपल्या फॉर्मच्या स्टेटसमध्ये इन पेंडिंग टू सबमिटेड दाखवत असेल, the survey has been the filled out but yet and submitted for receive review, it is this still pending state awaiting final submission. म्हणजे अप्रलंबित ते सबमिट सबमिट केलेले आहे, म्हणजे सर्वेक्षण भरलेले आहे, परंतु अद्याप <coughs> अद्याप पुनरावलोकनासाठी सबमिट केलेले नाहीत. अंतिम सबमिशनसाठी अद्याप प्रलंबित स्थितीत आहे असं आपल्याला जर मॅसेज दिसत असेल तर थोडा वेळ घ्यावा लागणार आहे आणि काही दिवसानंतर तुमचंसुद्धा अपलोड अप्रोल अप्रुव्हल तुम्हाला मिळेल आणि अपलोड अप्रूव्ड तुमचं होऊन जाईल. तर आणि अशा पद्धतीने तुमचंसुद्धा जर लाईव्हमध्ये असं दाखवत असेल तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ह्या इथे तुमचा फॉर्म सध्याला सबमिटेड आहे. अद्याप हा ऑफिसरकडे रिव्ह्यूसाठी आणखी गेलेला नाही आणि तो आणखी चेक करायचा बाकी असेल, त्यामुळे तुम्हाला पेंडिंग टू सबमिटेड असं ऑप्शन दिसणार आहे. तर सर्वांच्या मोबाईलमध्ये हे सर्व ऑप्शन दिसत आहे. आपण गुगल प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि आपले ॲप्लिकेशन नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला ॲप्लिकेशन अपडेट करून घ्या आणि अपडेट केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेटस पाहायला मिळणार आहे. तर बघू शकता, अशा सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या आय बटनमध्ये तुम्हाला ही माहिती दिसणार आहे. Submit to pending to submitted का दिसत आहे याचीसुद्धा माहिती ॲपमध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तर तुमचा फॉर्म हा सध्याला प्रलंबित आणि प्र प्रलंबित ते सबमिटेड केलेला आहे, त्यामुळे घाबरायची काही गरज नाही. अप्रुव्हलसुद्धा मिळणार आहे, अप्रूव्ड होऊन जाईल. तर मित्रांनो, अप्रूव्ह झाल्याच्यानंतर तुम्हाला खाली अप्रूव्ड मंजूर असं ऑप्शनसुद्धा दिसणार आहे. तर बघू शकता, अप्रूव्ह झाल्याच्यानंतर the survey has been the received and accepted for no further action in the needed from this submission. म्हणजे तुमचं जर अप्रूव्ड अप्रूव्ड झालं तर तुम्हाला मंजूर असं <coughs> पाहायला मिळणार आहे. तर अप्रूव्ह तुम्हाला तुमची जरी तुमचं जरी जे सबमिशन आहे ते जर अप्रूव्ह मिळालं तर तुम्हाला अप्रूव्ह आणि मंजूर असं पाहायला मिळेल. तर तुम्हाला सर्वांनाच असं आय बटनमध्ये ही माहिती पाहायला मिळत आहे. तर तुम्ही सर्वप्रथम ॲप्लिकेशनवरती जायचं आहे. ॲप्लिकेशनवरती गेल्याच्या नंतर ही गोष्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा सोप्या पद्धतीने तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने हा तुम्ही फॉर्म इथून बघू शकता की तुमचं स्टेटस नेमकं काय आहे आणि तुमचा फॉर्मची सध्याची स्थिती काय आहे, स्टेटस काय आहे. मंजूर झाल्याच्या नंतर सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे. सबमिशनकडून आणखी कोणतीही कारवाई आवश्यकता नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म इथं स्टेटस तुम्ही बघू शकता. आणि जर तुमचा फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये दाखवत असेल तर त्याचंसुद्धा माहिती इथं देण्यात आलेली आहे, ती सुद्धा आपण समजून घेऊया. तर इन रिव्ह्यूमध्ये असेल तर survey is currently being evaluated by the receiver, the is submission for waiting for feedback of approval. म्हणजे तुम्हाला थोडा वेळ थांबावा लागणार आहे आणि काही दिवसानंतरच तुमचं इथं अप्रुव्हल मिळू शकतं, अप्रुव्हल तुमचं होईल हो होणार आहे. त्यामुळे काही घाबरायची गरज नाही, तुम्हाला अप्रुव्हल मिळणार आहे इन रिव्ह्यू जरी असेल तरीसुद्धा. तर खाली बघू शकता, पुनरावलोकनात सर्वेक्षण पुन्हा पुनरावलोकनाद्वारे मूल्यांकन केले जात आहे. सबमिशन फीडबॅक किंवा मंजुरीसाठी वाट पाहत आहे. म्हणजे तुमचा फॉर्म हा सबमिशनसाठी रेडी आहे आणि त्याची तुम्हाला लवकरात लवकरसुद्धा माहिती भेटणार आहे. आणि बऱ्याचशा जणांचं रिजेक्टसुद्धा आलेलं आहे आणि बऱ्याचशा जणांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे. त्याचे कारणंसुद्धा आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर सर्वजणांनी <coughs> जो काही हमीपत्राचा फॉर्म आहे तो ज्या ठिकाणी तुम्हाला टिक करायचे होतं त्या ठिकाणी तुम्ही टिक केलेला नाही, फॉर्म जसाचा तसा सही करून तुम्ही सबमिट केलेला आहे, त्यामुळे सुद्धा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, अशी सुद्धा माहिती आपल्याला समोर आलेली आहे. तर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला असं रिजेक्ट हे ऑप्शन पाहायला मिळणार आहे. The survey has been receive and not accepted, it is can not be the resubmitted and features action in the needed. म्हणजे जर रिजेक्ट जरी झालेला असेल तर पुन्हा रिसबमिट तुम्हाला करता येणार आहे, त्यामुळे कुठेही घाबरायची गरज नाही. तुमच्याकडे आणखी एक महिनासुद्धा दिलेला आहे, तुम्ही परत रिसबमिटसुद्धा करू शकता. रिजेक्ट झालं तरी घाबरण्याची गरज नाही. नाकारलेले असेल तर सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणि आणखी कोणतीही कारवाई आवश्यकता नाही. म्हणजे तुमचा जर फॉर्म रिजेक्ट झालेला असेल तर तुमचा फॉर्म परत एकदा सबमिट केला जाणार नाही. <coughs> त्यामध्ये काही जर चुकीची फॉर्म माहिती भरलेली असेल किंवा त्याचं तुम्हाला माहिती आलेली असेल तरच तुम्ही रिजेक्ट झालेला फॉर्मसुद्धा सबमिट करू शकता. त्यानंतर डिसअप्रूव्ड जरी आपला फॉर्म झालेला असेल तर तुम्ही त्याला एडिट करून सबमिट करू शकता, असं तुम्हाला इथं माहिती दिली आहे. बघू शकता त्याची माहिती काय आहे. डिसअप्रूव्ड जर तुमचं झालेलं असेल, डिसअप्रूव्ड जर झालेलं असेल तर can be edit and resubmit. म्हणजे the survey is the receiver and not accepted accepted but is the submitter Submitter has been the option for make changes and the resubmitted it is another receive receive. म्हणजे जर तुमचा फॉर्म जरी डिसअप्रूव्ड अप्रूव्ड झालेला असेल तरीसुद्धा तुम्ही एडिट करून त्याला रिसबमिट करू शकता, अशी माहितीसुद्धा तुम्हाला इथं दिलेली आहे. तर बघू शकता, स्वीकृत संपादित करून पुन्हा सबमिट करू शकता. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, परंतु सबमिट सबमिटला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्यायसुद्धा देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्वांना ही माहिती पाहायला मिळणार आहे. आय बटनमध्ये ही सर्व माहिती तुम्हाला भेटणार आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा, लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. ही माहिती सर्वांनाच भेटणार आहे. हा आय बटनमध्ये सर्व सर्व माहिती तुमच्यासमोर येणार आहे. तर ही माहिती तुम्ही बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला ही सर्व माहिती पाहायला मिळणार आहे. लवकरात लवकर तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनला अपडेट करून घ्या आणि तुमचं सध्याचं स्टेटस नेमकं काय आहे, तुमचं स्टेटसमध्ये काय दाखवत आहे हे बघून घ्या. आणि जर आपला फॉर्म अप्रूव्हल झालेला असेल तर कुठलेही छेडछाड फॉर्मला करायची नाही, आपला फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल तर. आणि पेंडिंग टू सबमिटेड असेल तरीसुद्धा घाबरू नका, लवकरात लवकर तुमचा अप्रुव्हल अप्रूव्ड तुमचं अप्रूव्ड होणार आहे, त्यामुळे घाबरायची गरज नाही. त्यामुळे मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला सर्व माहिती पाहायला मिळणार आहे. ॲप्लिकेशन तुम्हाला सर्वप्रथम गुगल स्टोअरवरती जाऊन ॲप्लिकेशन अपडेट करून घ्या. अपडेट केल्यानंतर ही माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये तुमचं ॲप्लिकेशनचं स्टेटस बघू शकता. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.